मालेगावच्या डोंगराळे घटनेचा निषेध पिंपळकोठे येथे विराट मूक मोर्चा. यज्ञाला न्याय मिळावा. डोंगराळे येथील घटनेविरोधात पिंपळकोठे येथे जनसागर रस्त्यावर निषेध मूक मोर्चा. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel. Malegaon तालुक्यातील डोंगराळे येथील एका अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक घटनेमुळे अवघा परिसर हादरला आहे. या घटनेतील पीडितेला न्याय मिळावा आणि आरोपीला कठोर शासन व्हावे या मागणीसाठी बागलाण तालुक्यातील पिंपळकोठे येथे विराट मूक मोर्चा काढण्यात आला. मालेगावच्या डोंगराळे भागात घडलेल्या या घटनेमुळे लोकांमध्ये प्रचंड संताप आणि हळहळ व्यक्त होत आहे. वेळ कोणाचीही येऊ शकते, उद्या अशी घटना आपल्या घरी घडू शकते, या तीव्र भावनेतून नागरिकांनी एकत्र येऊन घटनेचा निषेध नोंदविला. पिंपळकोठे येथील मूक मोर्चात परिसरातील नागरिक, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, माध्यमिक शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. नागरिकांच्या डोळ्यात अश्रू आणि मनात आक्रोश स्पष्ट दिसत होता. हा मोर्चा शांततेत पण अत्यंत प्रभावीपणे काढण्यात आला. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते पंकज भामरे सर यांनी मोर्चानंतर आपले मत व्यक्त केले. मोर्चातील सर्व सहभागींनी एकमुखाने पीडित यज्ञाला जलद आणि कठोर न्याय मिळावा अशी मागणी केली. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी समाजात जागृती होणे आवश्यक आहे, असे मत अनेकांनी व्यक्त केले. पिंपळकोठे येथील नागरिकांनी दाखवलेली एकजूट अत्यंत महत्वाची आहे. या घटनेचा निषेध करत यज्ञाला यज्ञाच्या आत्म्याला शांती मिळावी अशी प्रार्थना व्यक्त करण्यात आली. Twenty four into seven news रिपोर्टसाठी तालुका प्रतिनिधी परशुराम आयरे.